नमस्कार, मी पवन मोगरेकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. एक आठ दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक घटना घडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार पवार साहेब रायगड किल्ल्यावरती आले. रायगड किल्ल्यावरती ते एका मेन्यामध्ये बसून आले. म्हणजे रोपवे असताना रोपवे असतानाही शरद पवार हे मेन्यामध्ये बसून, डोलीमध्ये बसून, ज्याप्रमाणे आलमगीर औरंगजेब मेना वापरायचा त्याप्रमाणे शरद पवार त्या मेन्यामध्ये बसले आणि मेन्यामध्ये बसून ते रायगड किल्ल्यावरती आले. रायगड किल्ल्यावरती येऊन त्यांनी शिवछत्रपतींचा जो पुतळा आहे, म्हणजे मेघडंबरी सिंहासन, त्या सिंहासनासमोर त्यांनी त्यांच्या निवडणूक चिन्हाचं अनावरण केलं, तुताऱ्या फुंकल्या. शिवसमाधीकडे ते फिरकलेही नाहीत. विचार करा, आपण असं म्हणतो की chatrapati shivaji maharaj यांची समाधी ही हरवली होती आणि महात्मा फुलेंनी त्यांच्या समाधीचा शोध लावला. अजूनही आपलं शिवछत्रपतींच्या समाधीकडे लक्ष आहे का? शरद पवारांना असं का नाही वाटलं की आपण सध्या महाराजांच्या सिंहासनासमोर आहोत, परंतु ज्या ठिकाणी महाराजांवरती अंतिम संस्कार झाला, ज्या ठिकाणी अजूनही महाराजांच्या अस्थी ज्या समाधीमध्ये आहेत त्या ठिकाणी जाऊन शिवछत्रपतींसमोर नतमस्तक व्हावं असं शरद पवारांना का वाटलं नाही? बरं, राज सदर ते मंदिराचं अंतर तर किती? दहा मिनिटं. म्हणजे जी डोली गडावरती आली तीच डोली ही शिवसमाधीकडे का गेली नाही? पण डोली होती, डोली उचलणारे कार्यकर्तेही होते आणि डोलीत बसणारे शरद पवारही होते, तरीही शरद पवारांना शिवसमाधीकडे जावं वाटलं नाही. विशेष म्हणजे सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे काय, तर जेव्हा रायगड किल्ल्यावरती शरद पवार येत होते तेव्हा तेथील एकाने विचारलं की साहेब, तुम्ही रायगड किल्ल्यावरती किती वर्षांनी येत आहात? तर शरद पवार अभिमानाने हात करून असं म्हणले, अभिमानाने, की चाळीस वर्ष. म्हणजे चाळीस वर्ष शरदचंद्रजी पवार साहेब हे रायगड किल्ल्याकडे फिरकलेही नाहीत. चाळीस वर्ष.
शरद शरद पवार साहेब सत्तेमध्ये जेवढे काळ होते या चाळीस वर्षाच्या कार्यकाळात शरद पवार महाराष्ट्राचे चारदा मुख्यमंत्री झाले, एकदा विरोधी पक्षनेते झाले, एकदा लोकसभेतील विरोधी पक्षनेते झाले, देशाचे रक्षामंत्री झाले, दहा वर्ष देशाचे कृषी मंत्री झाले. म्हणजे सत्तेमधील काळ जेवढा शरद पवारांनी उपभोगला त्या काळामध्ये शरद पवार रायगड किल्ल्याकडे फिरकलेही नाहीत. शरद पवार आले नाहीत म्हणजे सरकार आलं नाही, कारण शरद पवार हे सरकारचे सर्वेसर्वा होते. सरकार चाळीस वर्ष रायगड किल्ल्याकडे फिरकलं नाही, म्हणजे या चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये रायगड किल्ल्याला काय गरज आहे, रायगड किल्ल्याला विकासाची काय गरज आहे, रायगड किल्ल्याच्या संवर्धनाची काय गरज आहे हे पाहण्यास चाळीस वर्ष इथलं सरकार तयार नव्हतं. चाळीस वर्ष यांचं या इतक्या प्राचीन आणि पुरातन इतक्या मोठ्या ऐतिहासिक गोष्टींकडे यांचं सरासर दुर्लक्ष झालं. आता विचार करा, रायगड सारख्या किल्ल्याकडे यांचं दुर्लक्ष झालं असेल तर इतर ज्या आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्या वास्तूंकडे ते चर्चाच करायला नको. म्हणजे चाळीस वर्ष रायगड किल्ला हा या सर्वांची वाट पाहत होता, परंतु एकही चाळीस वर्षामध्ये यांना कधीही रायगड किल्ल्यावरती जावं वाटलं नाही. बरं, गेले तरी कधी? छत्रपतींच्या पुण्यस्मरणाला गेले असते ते कसं वाटलं असतं की चला ठीक आहे, त्यांनी रायगडवरती जाऊन शिवसमाधीजवळ पुण्यस्मरण त्यांनी छत्रपतींना त्या दिवशी त्यांनी त्यांची आराधना केली, किंवा शिवजयंती दिवशी ते रायगड किल्ल्यावरती आले असते आणि त्यांनी जर त्या ठिकाणी शिवछत्र शिवछत्रपतींच्या सिंहासनासमोर जर शिवछत्रपतींना मुजरा घातला असता तर मान्य केलं असतं. ते ना पुण्यस्मरण, ना शिवजयंती, ना इतर कोणती गोष्ट, आले स्वतःच्या पक्षाच्या राजकीय चिन्हाचं अनावरण करण्यासाठी. विचार करा, आपल्या सर्वांचं या राजकीय या ऐतिहासिक गोष्टींकडे दुर्लक्ष होण्यास कारणीभूत याच गोष्टी आहेत ना, की अभिमानानं शरद पवार म्हणतात की मी चाळीस वर्ष आलो नाही, म्हणजे चाळीस वर्ष न येण्याला शरद पवार फार मोठी गोष्ट समजतात, अभिमानाने ते मिरवतात आणि छत्रपतींच्या चरणाशी स्वतःच्या पक्षाच्या राजकीय चिन्हाचं अनावरण करतात. माझ्या दृष्टीने शिवद्रोह काय आहे तर शिवद्रोह हाच आहे. कारण कधी काळी शिवछत्रपतींची समाधी ही हरवली होती अशी आख्यायिका आहे आणि महात्मा फुलेंनी ती ती समाधी शोधली असं म्हणतात, परंतु हे साफ चूक आहे.
तो एक विषय वेगळा आहे, त्यावरती आपण नंतर बोलूया. परंतु कधी कुठल्याही आपल्या महापुरुषांच्या समाध्या या हरवल्या नव्हत्या. आपल्याच लोकांचं त्याकडे दुर्लक्ष झालं. रायगड किल्ल्याचा जेव्हा पाडाव झाला आणि रायगड किल्ला हा ब्रिटिशांकडे हस्तांतरित झाला, त्यानंतर सत्तर ते ऐंशी वर्ष आपला आमचा आपला एकही व्यक्ती रायगड किल्ल्यावरती गेल्याची नोंद त्या ठिकाणी नाही. मग समाधी हरवली यात विशेष काय? आता चाळीस वर्ष, आता शरद पवार म्हणतात की मी चाळीस वर्ष रायगड किल्ल्याकडे आलो नाही. अजून जर शंभर दीडशे वर्ष एखादा राजकीय व्यक्ती जर रायगड किल्ल्याकडे आला नसता किंवा आपण रायगड किल्ल्याकडे फिरकलो नाहीत तर काय होईल? रायगड किल्ल्याचं महत्त्व कमी होणार नाही, जे आहे तेच राहील. परंतु लोकांच्या विस्मृतीत अनेक गोष्टी गेल्या की इतिहासावरती पडदा पडतो आणि अनेक गोष्टी या इतिहासामध्ये विलुप्त होतात. त्यामुळं सर्वात मोठा शिवद्रोह काय असेल तर मी या ठिकाणी ठणकावून सांगतो की शरदचंद्रजी पवार साहेब यांनी रायगड किल्ल्यावरती न येऊन, रायगड किल्ल्यावरती चाळीस वर्ष न येऊन एक प्रकारचा शिवद्रोहच केला आहे. धन्यवाद.